मी आता बटाटा आणि मुगाच्या डाळीचा गुलाबजाम बनवणार आहे. हे बघ बटाटा आणि हे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ थोडीशी भिजवली आणि भिजवून थोडीशी शिजवली. हे कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवून ठेवले होते, कारण का भिजलेले असल्यामुळं जास्त पाण्याची गरज नाही. आणि हे आहे का हे मुगाची डाळ आणि हे बटाटा. असं तर मुलं डाळ खात नाहीत ना, डाळ त्यांना आवडत नाही खायला, नाक मोडतात. मग गुलाबजाम बनवलं ना तर खाईल. मग हे बघ असं बटाटा कुस करायचा असं, आणि एक बटाटा आणि छोटी वाटी डाळ घेतली छोटी. बघितलं ना मुगाची डाळ. त्याच्यासाठी विलायची पण कुटून ठेवली हे साखरेच्या पाकामध्ये टाकण्यासाठी, तर छान वाटतं. तोपर्यंत गरम होईल, करेपर्यंत तेल गरम होईल. छोटी वाटीच भिजत घातली ते डाळ आणि थोडीशी पाणी टाकू हे करून शिजवली. म्हणजे पाणी नाही आहे ह्याच्यात, मी पाणी काढलेलं नाही, भिजवले असल्यामुळे थोडंसं पाणी शिपडून वाफ दिली तर झाले, शिजवून झालं. आणि बटाटा मात्र चांगला मऊ शिजवला मी. मुलांना डाळ खायला आवडत नाही, भाज्या खायला आवडत नाही, म्हणून असं काहीतरी करायचं. तर हे सगळं बटाटा फोडून घ्यायचा, हे एक जीव करायचा बटाटा आणि मुगाच्या डाळीचा. तुला आवडलं ना मी बनवलेलं खाल्लेलं? आता ही डाळ असल्यामुळे का काय होणार आहे, थोडंसं याला जास्त मोठे पण नको, हे बरोबर आहे, जास्त मोठे पण नको, व्यवस्थित उकडायला पाहिजे, आतून भाजायला पाहिजे. तसं तर आपण हे शिजवलेलंच आहे, हे शिजवून ठेवलेलंच आहे, कारण का बटाटा शिजलेला आहे आणि डाळ पण शिजलेली आहे. तर पाक करायला ठेवायचा.
लगेच पाकात टाकून द्यायचं. हे असं केलं ना मुलं मस्त खातात, वेगळं काहीतरी.
त्याच्यात काय कलर टाकलाय का तू?
थोडासा कलर टाकला ना, थोडासा कलर टाकलाय,
तेल झालं गरम.
कलर टाकलं ना, हा तेल झाले गरम, कढई पातळ आहे ना, लगेच तेल गरम होतं. जरा माझं कुठे साखर घेतली आणि हे विलायची पावडर आहे. तर आता छोटीशी वाटी डाळ, छोटा एक बटाटा, एक टाकून बघितलं पण हे सगळं व्हायला पाहिजे आपलं, तोपर्यंत इकडं तयार होतंय. असं झालं की समजावं तयार झालं. हम्म हे असं कलर आला की समजायचं हे तयार झालं, कारण का मी कलर पण टाकलेला आहे. आणि जास्त उंचीवरून टाकायचं नाही, वरतून टाकलं की तेल उडतं, म्हणून जास्त खालूनच टाकायचं. आणि पाक केला ना की पाकामध्ये मी टाकणार, तिथं पाक करायला ठेवलेलं आहे. आणि उकडल्यामुळं आतून कच्चच आहे असं काही नाही, कारण का आपण हे शिजवून घेतलेलं आहे, मुगाची डाळ शिजवलेलं आहे, बटाटा शिजवलेला आहे, त्यामुळं आत कच्चा असेल असं काही समजू नये.
सोनेरी होईपर्यंत असं तळून घ्या छानसं आपलं हे. मी बनवले मूग आणि बटाट्याचे गुलाबजाम बिटूसाठी.